नमस्कार, प्रशांत यशोद. माझी कविता ही खानदेशी बोलीभाषेतून म्हणजेच अहिराणी बोलीभाषेतून आहे. कवितेचा शीर्षक आहे Shetkari May Bap Aani Paus. सादर करतो. आपले माय आपला बाप वारमा काबाड कष्ट करतस, आपले माय आपला बाप वारमा काबाड कष्ट करतस, पावशी म्हणीशीन पीक पाणीले पावडरच नाही तर मटेरियल बी मारतस. आपले माय आपला बाप वारमा काबाड कष्ट करतस, पावशी म्हणीशीन पीक पाणीले पावडरच नाही तर मटेरियल बी मारतस. अशा बापले पाऊसनी म्हणून लिना घरना बाहेर पाऊल काढी, अशा बापले पाऊसनी म्हणून लिना घरना बाहेर पाऊल काढी. पीक पाणी लाभासाठी लोकसपाईन व्याजनं कर्ज काढी, आणि पाऊस नाही जाया तर बाप कर्ज कताईंग फेडी, आणि पाऊस नाही जाया तर बाप कर्ज कताईंग फेडी. बाप मना साधा बोळा नुसतं कर्जना विचार करस, बाप मना साधा बोळा नुसतं कर्जना विचार करस. पावशी म्हणीशीन बापनी नजर नुसती आबाळकडे फिरस, मायपण मनी साधी बोळी ती पण आबाळकडे देखस, मायपण मनी साधी बोळी ती पण आबाळकडे देखस. येरे देवबा म्हणीशीन देवले दोन चार गाया टेकस, कारण आज एक नाही दोन नाही तर आज तिसरा महिना गया, कारण आज एक नाही दोन नाही तर आज तिसरा महिना गया. बाप मना आशा काले आबाळकडे नुसता देखत राही गया, कर्ज न काय करान म्हणून न पिणारा बाप आज गावठी पी गया, कारण पूर्ण पावसाया गया पण पाऊस नाही जाया, कारण पूर्ण पावसाया गया पण पाऊस नाही जाया.